हाताची घडी घाला. गोष्ट ऐकायची सर्वांना. नमस्कार बालमित्रांनो. बघा, आजच्या गोष्टीचं नाव आहे मांजराच्या गळ्या गळ्यात घंटा. हा, तुम्ही पाहिली का कधी?
नाही.
मांजराच्या गळ्यामध्ये घंटा पाहिली का?
नाही.
नाही. घंटा कोणाकोणाच्या गळ्यात असते? बैलाच्या, म्हशीच्या, गाईच्या, है ना? बर, पण ह्या गोष्टीमध्ये, ह्या गोष्टीचं नावच आहे मांजराच्या गळ्यात घंटा. तुम्हाला का सांगत आहे? कारण तुम्ही अवधानपूर्वक लक्ष देऊन गोष्ट ऐकली पाहिजे, ऐकलेली गोष्ट सांगितली पाहिजे आणि सांगितलेली गोष्ट लिहिली पाहिजे. आलं लक्षात? एवढे फायदे आहेत आपल्या गोष्टीचे. हम्म? तर बघा, एक जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये एक मांजर होती. काय होती? मांजर होती. आणि त्याच जंगलामध्ये खूप सारे उंदीर सुद्धा होते. आणि सगळ्या उंदरां उंदरांमध्ये त्या मांजराबद्दल खूप भीती होती. कारण मांजर काय करत असे? उंदीर खात असे. आणि मग एक दिवस काय झालं, त्या सगळ्या उंदरांनी एकत्र आले आणि त्यांनी एक मीटिंग घेण्याचं ठरवलं. काय घेतली उंदरांनी? मीटिंग घेतली, एक सभा आयोजित केली आणि सांगितलं की एक उंदीर म्हणाला, तरुण उंदीर होता, बाबा ह्या मांजराचा खूप त्रास आहे आपल्याला आणि कधी आपला जीव तो मारून मुटकून आपल्याला खाऊन टाकील हे काही आपल्याला सांगता येत नाही. आणि आपण काय करू, काहीतरी युक्ती करू. दुसरा एक शहाणा उंदीर असतो, तो म्हणतो त्या सभेमध्ये उठून हात वर करतो आणि म्हणतो, मी सांगू का म्हणतो एक युक्ती. सांगा सांगा म्हणतात. मग तो म्हणतो, आपण काय करू, मांजराच्या गळ्यामध्ये एक घंटा बांधू, जेणेकरून मांजर आला, मांजर आली की मग काय होईल, घंटा वाजेल आणि आपण सावध होऊ आणि जिकडं तिकडं पळून जाऊ, म्हणजे आपल्याला मांजर खाणार नाही. असं एका उंदराने, तरुण उंदराने सुचवलं. बघा, सभा म्हणल्यावर सगळे उंदीर बसलेले होते. मग त्या उंदरामध्ये तरुण होते, बारके पिल्ले होते, म्हातारे उंदीर होते. आ मग एक म्हातारा उंदीर म्हणाला, अबे तू येडा आहे का रे? त्या तरुण उंदराला म्हणाला, तू म्हणालास की मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची, कोण बांधणार घंटा? अरे बापो, ताकद कुणामध्ये एवढी म्हणते की मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची, आणि मांजर घंटा बांधू देईल का? तो खाऊन घेणार नाही का? हा, तू बांधशील का म्हणतो. तो म्हणतो, नाही नाही नाही, मी नाही बाबा म्हणणं मांजराच्या समोर जाणार, कारण मी जर समोर गेलं तर मला मांजर काय करेल, खाऊन टाकेल, एका झटक्यातच मला काय करेल, खाऊन टाकेल. मग मग तुझी युक्ती तर फेल झाली.
मग बाकीचे उंदीर म्हणतात, एक असं करूया का, आपण सगळे मिळून मांजराच्या गळ्यात घंटा बांधू. दुसरा म्हणते, अबे पिसा आहेस का, सगळे मिळून जर आपण मांजराच्या जवळ गेलो तर आपल्याला सगळ्याला मांजर मारून टाकेल, खाऊन टाकेल, मग आपल्यात कोणच राहणार नाही. नाही बापा म्हणते मी नाही येणार. दुसरा म्हणते मी नाही येणार. असं करून सगळे उंदीर म्हणतात, बाबा आम्ही नाही, आम्हाला आमचा जीवच प्यारा आहे आणि आम्ही काय मांजराच्या <laughs> पुढे जाणार नाही. आणि मग ते म्हातारा एक उंदीर असतो, तो म्हणतो, मी सांगू का म्हणते काय करायचं. ते म्हणते सांगा सांगा. तो म्हणतो, अरे मांजराच्या गळ्यात घंटा बांधायला आपण जायचं नाही. आपण जर मांजराच्या जवळ गेलो तर तो आपला सगळ्यांचा फडशा पाडून टाकेल. फडशा पाडून टाकेल म्हणजे सगळ्यांना खाऊन टाकेल, आपला नामोनिशान सुद्धा ठेवणार नाही. मग आपण काय करूया, आपण अशी युक्ती करूया म्हणते जेणेकरून काठी बी तुटली नाही पाहिजे आणि म्हैस पण मेली पाहिजे. हा, मग ते म्हणते कसं? मग हा म्हातारा उंदीर म्हणतो, बघा मी तुम्हाला एक कल्पना युक्ती सांगतो आणि ती युक्ती तुम्ही करून पहा. आपण काय करू म्हणते, ते मांजर ज्या मालकाच्या घरात राहते, ज्या मालकाच्या घरात राहते तिथं आपण जाऊ आणि काय करू, त्या मालकाच्या घरात सगळा इदोनाश करून टाकू, सगळं कुरतडून टाकू, जेणेकरून त्या घरातला मालक वैतागून जाईल. अरे मांजर पाळली तरी उंदरांचा एवढा धिंगाणा आहे. आणि तो काय करल, रागा रागा त्या मांजरालाच काय करल, घरातून हाकलून देईल किंवा मांजराला मारून टाकेल आणि आपण निवांत राहू. सगळ्यांना ही युक्ती आवडली. आणि मग दुसऱ्या दिवशी सगळे उंदीर जमले, तरुण म्हातारे सगळे सगळे चिल्ले पिल्ले सगळे उंदीर जमले आणि सगळे मिळून त्या मालकाच्या घरात घुसले आणि सगळ्यांचा कुरतडून इदोनाश करून टाकला. मालक आला, राग राग बघतो, अरे बापरे म्हणला, इतकं कसा कचरा केला. आणि सगळं कुरतडलेलं दिसलं, सोफा कुरतडलेला दिसला, टीव्हीचे वायर कुरतडलेले दिसले, प्रत्येक वस्तू कुरतडलेली दिसू लागली, अंथरुण पांघरुण उशा काहीच ठेवलं नाही. आणि मग माल त्या मांजराच्या मालकाला राग आला. त्यानं काय केलं, लगेच मांजराला दूध ठेवण्यासाठी फिसफिस केलं, जवळ बोलावलं आणि त्याला दोन तीन असे रट्टे लगावले की मांजर त्या घरातून तिकडून दूर पळून गेलं. कुठं पळून गेलं हातीच लागलं नाही. आणि मग उंदीर मस्त ना मजा करू लागले. उंदराला वाटलं बरं झालं, काय झालं, आपली बला गेली, आपल्याला जो खाणारा मांजर होता तो आता काय झाला, नाहीसा झाला, या घरातून तो निघून गेला, आपला मार्ग मोकळा झाला. आणि मग ते आनंदाने पुन्हा जंगलात गेले, म्हणजे जंगलातून घरात आणि घरातून जंगलात, असा त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. तात्पर्य सांगा पाहू, काय तात्पर्य सांगा.
शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. कारण मा-, मा-, उंदराने जर युक्ती केली नसती आणि डायरेक्ट जर त्याच्या गळ्यात घंटा बांधायला गेले असते तर मेले असते. त्यांनी त्यांचा जीव वाचवला, है की नाही? आणि कधी कधी काय होतं, आपण आपलं डोकं न लावता कधी कधी म्हाताऱ्या माणसाचंही ऐकलं पाहिजे. कारण त्या म्हाताऱ्या उंदरानं छान सल्ला दिला म्हणून सगळ्या उंदरांचा जीव वाचला. समजली गोष्ट सर्वांना? Okay, thank you.